Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवर नेमकं registration कोणाला करता येणार आहे आणि विशेष म्हणजे पवित्र पोर्टलवर registration करताना स्कोअर किती असावा आपला, त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी शिक्षक भरती संदर्भात, पवित्र पोर्टल किंवा टेट परीक्षा किंवा टीईटी परीक्षेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे तुमच्याकडून मिस होणार नाही, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बद्दल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. सगळ्यात अगोदर बघा, पहिली गोष्ट म्हणजे आता पवित्र पोर्टलवर registration करायचं आहे आणि टेट परीक्षेचा निकाल जो आहे तो घोषित होणार आहे. टेट परीक्षेचा निकाल लागला की पवित्र पोर्टलवर registration ची प्रक्रिया जी आहे सुरू होणार आहे. पण पवित्र पोर्टलवर registration करण्यासाठी किंवा पवित्र पोर्टलवर registration कोणाला करता येणार आहे आणि पवित्र पोर्टलवर registration साठी आपला स्वतःचा स्कोअर जो आहे तो किती असावा नेमका, त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर बघा, टेट परीक्षा जी आहे पार पडलेली आहे. टेट परीक्षेचा निकाल जो आहे तो अवघ्या काही दिवसामध्ये जो आहे लागणार आहे. लवकरच या परीक्षेचा निकाल जो आहे केव्हाही लागू शकतो. म्हणजे कन्फर्म जो आहे निकाल आज लागू शकतो किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये लागू शकतो. पवित्र पोर्टलची एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही पवित्र पोर्टलशिवाय शिक्षक होऊच शकत नाही. जर पवित्र तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा जी आहे ती द्यावी लागते. टेट परीक्षेमधला तुमचा जो स्कोअर आहे तो स्कोअर तुम्हाला पवित्र पोर्टलवर जे आहे तुमची जी माहिती आहे ती तो नोंदवावी लागते. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच पडतो सगळ्यांना की पवित्र पोर्टलवर नेमकं आम्हाला registration करता येणार आहे का, registration करायचं असलं तर आमचा स्कोअर नेमका किती असावा. तर सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट बघा, पवित्र पोर्टलवर registration करण्यासाठी सगळ्यांनाच पवित्र पोर्टलवर registration करता येणार नाही. कोणाकोणाला करता येणार नाही बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे, उदाहरणार्थ मागच्या वेळेस सुद्धा किंवा आता सद्यस्थितीमध्ये ज्यावेळेस पवित्र पोर्टलचं कामकाज टेट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू होईल. पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू झाल्यानंतर आपल्यासाठी सूचना येतात की तुम्हाला तुमच्या स्वतःची नोंदणी जी आहे किंवा registration जे आहे पवित्र पोर्टल साईटवर करायचं आहे. तर त्यावेळेस पवित्र पोर्टलची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर आपल्याला जावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर आपल्या नावाचं registration आपल्याला करावं लागते. म्हणजे तिथं I D आणि पासवर्ड क्रिएट करून आपल्याला जे आहे आपलं स्वतःचे जे आहे एक प्रोफाईल तयार करावं लागते आणि प्रोफाईल केल्यानंतर प्रोफाईलमध्ये आपली जी माहिती आहे ती अद्ययावत करावं लागते. एवढंच नव्हे तर ज्यावेळेस आपण माहिती भरतो पवित्र पोर्टलवर, तर माहिती भरत असताना एक गोष्ट महत्त्वाची आहे की तिथे आपली पूर्ण माहिती जी आहे ती खरी जी माहिती आहे तीच माहिती आपल्याला तिथं नोंदवावी लागते. जी टेट परीक्षेमध्ये आपण नोंदवली होती त्याच माहितीला आपण तिथं जे आहे update करतो. आणि काही ज्या गोष्टी आहेत ज्या उदाहरणार्थ समजा टेट परीक्षेमध्ये आपण आपलं कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट दिलेलं नाहीये, पण पवित्र पोर्टलवर registration करताना आपल्याला आपले सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला पवित्र पोर्टलवर अपलोड करावे लागतात.
आणि मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं सिरियल नंबर आणि त्याचा जो पासिंग इयर असते मार्कशीटची किंवा सर्टिफिकेटची, ती पासिंग इयर, सर्टिफिकेट नंबर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि तुमची फोटोकॉपीसुद्धा जी आहे ओरिजिनल फोटोकॉपी तुमच्याजवळ पाहिजे, जी तुम्हाला स्कॅन करावं लागेल, झेरॉक्स चालत नाही. आता पवित्र पोर्टलवर registration कोणाला करता येणार नाही ते सांगतो पहिले. पवित्र पोर्टलवर जर registration करायचं असेल तर त्यावेळेस जर तुमचं टी टी स्कॅममध्ये, टी टी फ्रॉडमध्ये जर तुमचं नाव असेल किंवा टी टी स्कॅममध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर त्यावेळेस मात्र मागच्या वेळेस अशा विद्यार्थ्यांना जे आहे पवित्र पोर्टलवर registration करण्यासाठी बंदी सांगितली होती किंवा बंदी करण्यात आली होती. आता जर समजा तुमचं टी टी घोटाळ्यामध्ये किंवा कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या गैरप्रकारामध्ये जर तुमचं नाव आलेलं असलं तर त्यावेळेस तुम्हाला पवित्र पोर्टलवर नोंदणी करता येणार नाही. तर असे विद्यार्थी जे आहेत यावर्षी सुद्धा त्यांना जे आहे कदाचित संधी मिळेल किंवा नाही मिळेल, येणाऱ्या काळामध्ये कळेल. आता तरीसुद्धा पवित्र पोर्टल registration जे आहे अशा विद्यार्थ्यांना शक्यतो करणार करता येणार नाही. पण आता जर समजा शासनानं जर त्यांना परवानगी दिली तर त्यावेळेस यावेळेस कदाचित त्यांची registration करण्याची जी प्रक्रिया आहे ती ते करू शकतात जर त्यांना परवानगी दिली तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे कोणाला registration करता येतं. कोणाला registration करता येतं त्याचं सगळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे ज्या ज्या अभियोग्यताधारकाने tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे. परत सांगतो, ज्या अभियोग्यताधारकाने tait दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्याच अभियोग्यताधारकाला पवित्र पोर्टलवर स्वतःचं registration करावं लागतं किंवा करता येतं. जर तुम्ही tait exam दोन हजार पंचवीस दिलेली नसली तर अशा विद्यार्थ्याला registration करता येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षक व्हायचं आहे आणि तो इच्छुक आहे की पवित्र पोर्टलवर मला registration करायचं आहे तर मला registration करता येणार का, तर त्यावेळेस त्याला registration करता येणार नाही. कारण की registration करण्यासाठी तुम्हाला तुमचा स्कोअर जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही tait परीक्षा दिली आणि tait परीक्षा दिलेल्या उमेदवारांनाच, ज्या ज्या उमेदवारांनी tait परीक्षा दिली त्या उमेदवारांनाच फक्त पवित्र पोर्टलवर registration करायचं असतं किंवा करावं लागतं. आता सगळ्यात अजून दुसरा महत्त्वाचा प्रश्न, किती स्कोअर जो आहे तो असावा लागतो tait पवित्र पोर्टल registration करण्यासाठी. तर बघा, स्कोअर जो आहे प्रत्येक अभियोग्यधारकाचा वेगवेगळा असणार आहे. आता काही विद्यार्थ्यांचा स्कोअर जो आहे तो खूप छान असतो, म्हणजे एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे सत्तर असतो. काहींचा एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस. काही विद्यार्थी जे मीडियम रेंजचे आहेत ते जवळपास शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीसच्या आसपास असतात. काही विद्यार्थी शंभरच्या खाली असतात, नव्वद, पंच्याऐंशी किंवा सत्तर, पासष्ट, आणि काही विद्यार्थ्यांना समजा त्याच्यापेक्षाही कमी मार्क असू शकतात. मग पवित्र पोर्टलवर registration नेमकं कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचं, तर पवित्र पोर्टलवर registration करण्यासाठी जे आहे तुम्हाला तुमचा जो स्कोअर आहे तो तुमचा स्कोअर कितीही असला, तुमचा स्कोअर कितीही असला, तुम्हाला tait परीक्षेमध्ये मार्क्स दोन मार्क जरी असले, पाच मार्क जरी असले, दहा मार्क जरी असले, दीडशे मार्क जरी असले किंवा शंभर आणि एकशे वीस मार्क जरी असले तरी सुद्धा तुम्हाला पवित्र पोर्टलवर registration करता येतं. म्हणजे असं कंपल्सरी नाहीये की तुमचा स्कोअर जो आहे या त्याच्यासाठी एक क्रायटेरिया आहे की बा शंभरच्या वरच तुमचे गुण लागतात तरच तुम्हाला registration करता येतं, असं काहीच नाही आहे. तुमचा स्कोअर शंभर असला, नव्वद असला, ऐंशी असला किंवा तुमचा स्कोअर दीडशे असला, एकशे साठ, एकशे सत्तर असला तरी सुद्धा तुम्हाला पवित्र पोर्टलवर registration करता येतं. म्हणजे तुम्ही टेट परीक्षा जर दिली आणि तुमचा निकाल तुमच्या हातामध्ये आला, तुम्ही तुमचा निकाल बघितला, तुमच्या निकालामध्ये तुम्हाला किती मार्क मिळेल, तुमचे जे मार्क्स पडलेले असतात किंवा तुमचा जो स्कोअर आहे तो स्कोअर ऑटोमॅटिकली update होतो. आता काही विद्यार्थी काय करतात, समजा उदाहरणार्थ तुम्ही विचार कराल की पवित्र पोर्टलवर तर registration करायचं आणि आपला स्कोअर कमी आहे तर त्यावेळेस registration करावं किंवा न करावं, तर त्यावेळेस सांगतो मी तुम्हाला, काही काही ठिकाणी अशा ठिकाणी किंवा अशा प्रकारे कट ऑफ लागलेला आहे काही उमेदवारांचा की त्यांचा कट ऑफ जो आहे साठ, पासष्ट किंवा एक्क्याऐंशी, एकाहत्तर असा कट ऑफवर आलेला होता. काही ठिकाणी कट ऑफ जो आहे मी अगोदरही सांगितलं एकशे तीस, एकशे वीस. समजा उदाहरणार्थ जे विद्यार्थी एकशे वीस, एकशे तीसच्या आसपास आहे त्या विद्यार्थ्यांना तर हे असते की त्यांना संधी असते शिक्षक भरतीमध्ये की आपला कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या संस्थेवर किंवा कोणत्या ना कोणत्या जिल्हा परिषदमध्ये, महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये आपला नंबर लागेल. ठीक आहे, पण तुमचा स्कोअर कमी जरी असला तरी सुद्धा तुम्ही पोर्टलवर registration करायलाच पाहिजे, कारण की पोर्टलवर registration केलं तर तुम्ही शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट असता, म्हणजे तुमच्या नावाचा विचार होऊ शकतो. पण जर तुम्ही registration केलं नाही, तुमच्याकडून registration मिस झालं, म्हणजे तुम्ही परीक्षा दिली, टेट परीक्षा तर तुम्ही दिली दोन हजार पंचवीसची, पण तुम्ही पोर्टलवर registration केलं नाही, तुमच्या लक्षामध्येच नव्हतं, तुम्ही कोणत्या ना कोणत्या जॉब करता, प्रायव्हेट जॉब करता किंवा कोणत्या ना कोणत्या याच्यामध्ये आहे तुम्ही व्यवसायामध्ये, तर त्यावेळेस तुमच्या लक्षात जर नसेल पवित्र पोर्टलवर registration करायचं तर त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारची तुम्ही जे आहे शिक्षक भरतीमध्ये तुमचं स्थान नसणार आहे, तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होता येणार नाही. त्याच्यामुळं पवित्र पोर्टलवर registration करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांनी registration केलं त्यांचाच विचार शिक्षक भरतीमध्ये होतो, ज्यांनी registration नाही केलं त्यांचा विचार शिक्षक भरतीमध्ये होत नाही. त्याच्यामुळं मी याच गोष्टीबद्दल मला वाटलं होतं की तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे की पवित्र पोर्टलवर नेमकं registration कोणाकोणाला करता येणार आहे आणि पवित्र पोर्टलवर नेमकं registration करण्यासाठी आपला स्कोअर किती असावा. तर पवित्र पोर्टल registration जे आहे सर्व अभ्यासधारकांना करता येणार आहे, फक्त तेच ज्यांनी दोन हजार बावीसची दोन हजार पंचवीसची टेट परीक्षा दिलेली आहे, ज्यांनी दोन हजार सतरा किंवा दोन हजार बावीसची टेट परीक्षा दिलेली आहे त्यांना registration करता येणार नाही. पण ज्यांनी टेट दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्यांना पोर्टलवर registration करता येईल आणि तुमचा स्कोअर कमी जरी असला आणि जास्त जरी असला तरी सुद्धा तुम्हाला जे आहे किंवा तुमची नोंदणी किंवा तुमचं registration तुम्हाला करता येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे हा व्हिडिओ होता. I hope ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.